मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, स्वतःला खूप खुश वाटले पाहिजे, स्वतः आपण आनंदित खूप असलो पाहिजे, यासाठी काय करावे हा नक्कीच बहुतांश लोकांचा प्रश्न असतो. मित्रांनो, यासाठी दुसऱ्यांना खूप आनंदित ठेवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आपल्याला वाटते की दुसऱ्यांना आपण जेवढा आनंद देऊ तेवढे अधिक आपण आनंदी होऊ, अधिक खुश आपण होऊ. पण मित्रांनो, दुसऱ्यांना आनंद देता देता, दुसऱ्यांना खुशी देता देता नक्कीच आपण मात्र दुःखी होऊन जातो. आपल्यातील खुशी ही निघून जाते. म्हणजेच हे लक्षात घ्यावे की स्वतः आपण खुश नाही, स्वतः आपण आनंदित नाही, आपले दुसऱ्यांवर लक्ष आहे. दुसऱ्यांना कशा पद्धतीने आपण आनंदित ठेवू शकतो याचा विचार आपण करतो आहे आणि त्यावर काम आपण करतो आहे. मित्रांनो, स्वतःला खुश व्हायचे आहे, स्वतःला आनंदी व्हायचे आज आहे, तर नक्कीच आपले मन हे आपल्यावर केंद्रित करावे लागेल. आपल्याला स्वतःला खुश आधी करावे लागेल. आपल्याला आनंदी स्वतःला स्वतः करावे लागेल. जेव्हा आपण अंतर्मनातून खुश होऊ, आनंदी होऊ, आपल्या चेहऱ्यावर तेव्हा प्रसन्नता दिसेल आणि त्यातूनच इतर व्यक्तीसुद्धा खुश होतील, इतर व्यक्तीसुद्धा आनंदी होतील. म्हणून मित्रांनो, जोपर्यंत तो गुण आपल्यात येत नाही तोपर्यंत तो इतरांना आपण देऊ शकत नाही वा इतरांना तो सहजपणे मिळतसुद्धा नाही. म्हणून स्वतः अंतर्मनातून खुश होणे, आनंदी होणे हे प्रथमतः खूप महत्त्वाचे आहे. तेव्हाच इतरांना आपण खुशी देऊ शकतो, आनंदी ठेवू शकतो. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी, आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.